उपनगरीय railway प्रवाशांच्या सोयी आणि सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेली उपनगरीय railway गोलमेज परिषद ठाणे येथील भारतीय जनता पार्टीच्या विभागीय कार्यालयात पार पडली. परिषदेचे आयोजन ठाणे शहर आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीत कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने करण्यात आली. नुकत्याच दिवा मुंब्रा दरम्यान घडलेल्या railway अपघाताने संपूर्ण उपनगरी क्षेत्रात चिंतेचे वातावरण निर्माण झाले. त्या पार्श्वभूमीवर या परिषदेमध्ये प्रवाशांना दररोज भेडसावणाऱ्या अपुऱ्या सुविधा, सुरक्षेच्या बाबतीत त्रुटी, वेळापत्रकातील विस्कळीतपणा, गर्दीचे नियोजन, मंजूर प्रकल्पात होणारी दिरंगाई यावर व्यावहारिक व सर्वसमावेशक सूचना मांडल्या. लवकरच अधिकृत स्वरूपात railway मंत्रालयाकडे व राज्य शासनासमोर सादर करण्यात येणार असल्याचे आमदार ॲडव्होकेट डावखरे यांनी स्पष्ट केले. या चर्चासत्राला संदीप लेले, मनोहर डुंबरे, मकरंद मुळे, मधु कोटियन, नंदकुमार देशमुख, मनोहर शेलार, लता अरगडे व इतर मान्यवर आणि प्रतिनिधी उपस्थित होते.
आमच्या स्वतःसाठी नाही तर लोकांच्या विषयासाठी. आणि दिली मिटिंग ना तर त्याचे मिनिट्स नसतात, पुढे त्याच्यावर काय कारवाई केली हे कधीही सांगत नाही आणि बसल्यानंतर निगेटिव्हच उत्तर असतं त्यांचं. म्हणजे आम्ही मान्य करतो की काही तांत्रिक अडचणी असतात, काय असतात, पण त्याच्यातून काहीतरी मार्ग काढता येतात, पण ते पण काढल्या काढणार आहे.
अजेंडा काढूया. काही गोष्टींवरती आपले ओपिनियन्स वेगवेगळे असू शकतात, ते असू द्या, असं माझं म्हणणं आहे. पण काही कॉमन अजेंडा, काही कॉमन पॉईंट्स आपण आजच्या याच्यामधनं तयार करून एक शासनाला, केंद्र शासनाला आणि राज्य वैष्णव यांच्याकडे देण्याच्या संदर्भातलं ज्यावेळेस पुढची प्रोसेस होईल त्यावेळेस आपल्या सगळ्यांना कळवलं जाईल. या मीटिंगचे मिनिट्स आपल्याला उपलब्ध केले जातील. आज खरं तर या बैठकीचं नाव माननीय केळकर साहेबांनी दिलं की आपली railway ची गोलमेज परिषद ही खरं तर केळकर साहेबांच्याच परवानगीने मी अजून एक विनंती करतो की आपण दर तीन किंवा चार महिन्यांनी ही गोलमेज परिषद या तिकडे जर आपण घेत गेलो तर याच्यामध्ये आपले जे प्रश्न आता मांडले ते कुठपर्यंत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.